सर्व प्रेक्षकांना नमस्कार. सध्या आपण शासकीय विश्रामगृह भूम या ठिकाणी आहोत. व मराठवाडा उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे प्रवीणदादा रणबागुल यांची S C S T O B C आरक्षण बचाव यात्रा या संदर्भात या ठिकाणी पत्रकार परिषद असणार आहे. दा यानंतर दादा सर्व मार्गदर्शन करणार आहेत.
आज संपूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती बघता जो पाठीमागून एक सहा ते सात महिन्यापासून ओबीसी आणि मराठा आरक्षणाबाबत जी परिस्थिती आहे ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक दंगल सदृश परिस्थिती प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये त्या ठिकाणी तयार झाली आहे. महाराष्ट्रातील आता जे सरकार आहे हे सरकार या आरक्षणाबद्दल काही बोलत नाही, आरक्षणाबद्दल काही स्पष्ट भूमिका घेत नाही. तसंच इथला प्रमुख जे विरोधी पक्ष आहेत किंवा विरोधी पक्षातले जे नेते आहेत हे नेते सुद्धा आरक्षणावर त्या ठिकाणी कसल्याही प्रकारची स्पष्ट भूमिका घेत नाहीत. आणि सामाजिक समतोल आहे तो सामाजिक समतोल त्या ठिकाणी त्या भयभीत झालेल्या वातावरणामध्ये आपण वातावरण निवळ करण्याचं त्या ठिकाणी काम आपण केलं पाहिजे. म्हणून सोलापूरमधून सत्तावीस तारखेला निघून तीच यात्रा अठ्ठावीस तारखेला सकाळी मोहोळ, माढा, जे सरकारी पदाधिकारी आहेत त्यांचं जे आरक्षण असतंय पदोन्नती आरक्षण, ते आरक्षण बऱ्याच कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी लागू नाही, तर ते आरक्षण पदोन्नतीमध्ये लागू झालं पाहिजे. अनुसूचित जातीच्या आणि जमातीच्या विद्यार्थ्यांना सरकार परदेशी शिकण्यासाठी एक शिष्यवृत्ती देत होतं. सलोखा राहावा, शांतता राहावा यासाठी ही यात्रा या ठिकाणी आयोजित केली आहे. या यात्रेला येथील संपूर्ण बांधवांनी परांडा या ठिकाणी दुपारी दोन वाजता, भूम या ठिकाणी चार वाजता आणि तेरखेडा या ठिकाणी पाच वाजता ही यात्रा तेरखेडा मार्गे अशीच धाराशिव या ठिकाणी जाणार आहे. तरी मी तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला विनंती करतो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे विचार ऐकण्यासाठी या तीन ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहो. धन्यवाद.
विचारायचे प्रश्न.
तुम्हाला काय बोलायचं आहे का?
ही यात्रा निघते, पण एस सी आणि एस टीचं आरक्षण धोक्यात कसं आलंय हे तुम्हाला काही सांगता येईल का?
एस सी आणि एस टीचं आरक्षण आज धोक्यात, शिष्यवृत्ती सरकारने या ठिकाणी बंद केली. बार्टीचे जे विद्यार्थी आहेत त्या पीएच डीचे विद्यार्थी करतात, त्या पीएच डीच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न जवळजवळ चार ते पाच दिवसापासून त्यांना जी भेटणारी शिष्यवृत्ती त्या ठिकाणी बंद झाली आहे. आरक्षण हे डायरेक्टली संपवायचा घाट नाही, परंतु त्याच्यातला एक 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 मुद्दा करून हे सरकार तो संपवण्याचा घाट घालते, म्हणून एस सी एस टीचं आरक्षण बचाव हा त्याच्यातलाच एक मुद्दा आहे.
दादा, अ, प्रकाश आंबेडकर साहेबांनी अ, अगोदर मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिला होता, त्याच्यानंतर आता ओबीसीला पाठिंबा, म्हणजे नेमकं काय समजायचं आहे?
हो हो जरांगे पाटलाचं जे आरक्षण दिलं, आरक्षण आपलं हे चालू होतं, उपोषण जे चालू होतं, ते उपोषण मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे गरीब मराठ्यांना, त्याच्यासाठी आमचा आजही पाठिंबा आहे. त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत, त्या भूमिकेवर आमची वेगळी कोणतीही भूमिका नाही. गरीब मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे या मुद्द्यावर आजही आम्ही ठाम आहेत. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा गरीब मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे हा मुद्दा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनीच सगळ्याच्या अगोदर मांडला होता. तुम्ही सर्व पत्रकार बांधव आहेत, माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे. गरीब मराठ्याचा पहिला मुद्दा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनीच उचलला होता. परंतु त्या आरक्षणामध्ये ज्यावेळेस जरांगे पाटलांनी ओबीसीमधून आरक्षण पाहिजे असा ज्यावेळेस मुद्दा आला, त्या मुद्द्यावरती थोडंसं आमची पक्षामध्ये गडबड आहे, ते आदरणीय साहेब बोलतील, मी त्याच्यावरती बोलू शकत नाही. तिथून थोडंसं आम्ही त्या ह्याच्यापासून बाजूला आहोत, नाहीतर मराठा समाजाला वेगळं आरक्षण आणि ओबीसी समाजाला वेगळं आरक्षण भेटलं पाहिजे ह्या मुद्द्यावर आणखी आम्ही ठाम आहोत.
दादा, ऑलरेडी काही महाराष्ट्रातला भाग जे आहे मराठा समाज ती ओबीसी मध्येच आहे, मग एका घटकाला मिळतं आणि त्या समाजातल्या दुसऱ्या नागरिकाला का मिळत नाही, ह्याचं काय सांगता तुम्ही आता?
आता एवढा मी तर अभ्यासक नाही, परंतु जे काही विदर्भातील पहिल्या नोंदी आहेत कुणबी मराठा म्हणून विदर्भामध्ये ते आहेत, परंतु आपल्याकडं पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा मराठ मराठवाडा असेल ह्या नोंदी आजपर्यंत का निघल्या नाहीत हा सुद्धा सगळ्याला पडलेला प्रश्न आहे.
मग आता निघले तरीही का त्या समाजाला वंचित ठेवायचं ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी, ह्याच्याबद्दल काय सांग?
नाही नाही मराठा समाज ओबीसी मध्ये आरक्षण घेतोच नाही,
पण आता ज्यांना बऱ्याच ठिकाणी नोंदी मिळतात, आता काही ठिकाणी देत नाहीत किंवा.
नाही त्या प्रश्नावर बोलू शकत नाही.
बरं, या ही G S T O B C आरक्षण यात्रा जी निघते ही नेमकं जरांगे पाटलाच्या विरोधात आहे का महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आहे?
ही यात्रा जे आत्ताचे जे आपले नेते आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, जे काही दिवस सत्तेवर होते आता विरोधी पक्षात आहेत, जे विरोधी पक्षात आहेत ते सत्तेवर होते, यांच्या विरोधात म्हणून हा कोणत्याही समाजाच्या विरोधात किंवा कुठल्याही आरक्षणाच्या विरोधात ही यात्रा नाही.
तसं जर तसं जर असेल तर महाराष्ट्र शासन तर मराठाला आरक्षण द्यायला तयार नाही, जी जरांगे पाटलाची मागणी आहे.
मग मी तुम्हाला माझा मुद्दा मी तुम्हाला पहिल्यांदा क्लिअर केला. हे जे शासन आहे हे शासन ओबीसीला आरक्षण द्या किंवा देतो म्हणून ओबीसीला शब्द देत नाही, मराठा समाजाला आरक्षण देतो म्हणून मराठा समाजाला शब्द देत नाही. ह्या दोन्ही समाजामध्ये भांडण लावायचं काम या ठिकाणी विरोधी पक्ष नेतेही करतात आणि सत्ताधारी करतात.
जर जर सत्ताधारी जर करत असतील तर आदरणीय प्रका बाळासाहेब आंबेडकर यांनी छगन भुजबळला निमंत्रित केलेलं आहे.
याच्यावर तोडगा काय?
छगन भुजबळला या यात्रेत या म्हणून निमंत्रित केलं, याकडे कसं तुम्ही बघता?
नाही, तो साहेबांचा विषय
पण सत्ताधारी पक्षातल्या लोकांना तुम्ही निमंत्रित करताय यात्रेत.
नाही. नाही, हे बघा, तुम्ही ओबीसीचे नेते आहेत भुजबळ साहेब, त्याच्यामुळे साहेबांनी त्यांना निमंत्रित केलं
सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या यात्रेच्या माध्यमातून तुम्ही विधानसभेची तयारी करताय का?
नाही. ही यात्रा संपूर्ण सामाजिक आहे. गेल्या पाच वर्षापासून मी विधानसभेची तयारी करत होतो, परंतु ही जी यात्रा आहे ती विधानसभेसाठी नाही. ही पूर्ण यात्रा सामाजिक म्हणून बघितलं पाहिजे.
या यात्रेच्या निमित्तानं जो भूम शहरात किंवा भूम तालुक्यात जो असणारा ओबीसी समाज आहे, आतापर्यंत नऊ महिने झालं हे आंदोलन सुरू आहे, पण भूम तालुक्यात कुठेही ओबीसी समाजाने आंदोलन केलेलं दिसत नाही. आता तुमच्या माध्यमातून एक यात्रा निघते, तुम्हाला काय वाटतंय की हा ओबीसी समाज तुमच्या पाठीमागे तेवढ्याच ताकदीने या यात्रेत उभा राहील?
त्याचे उदाहरण आहे, माझ्या शेजारी बसले दोघ जण
जे आपण दा ओबीसीचे नेते दाखवत आहे ते ओबीसीचे नेते सोडून स्थानिकचं कुणीही या यात्रेच्या संदर्भात अजून कुठं जनजागृती करताना दिसलेलं नाही.
सर बोल.
शेवटच्या घटकापर्यंत दादा आणि ओबीसी संघटना जेवढ्या आमच्या आहेत शेवटच्या घटकापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. प्रत्येक खेडेगावात छोटे छोटे घटक जे आहेत, माळी, साळी, कोळी, तेली, वंजारी, कैकाडी या समाजापर्यंत जाऊन आम्ही प्रत्येक समाजात जाऊन त्या शेवटच्या स्तरापर्यंत जाऊन पोहोचलेलो आहे आणि निरोप पोहोचलेला आहे की आपल्या अस्तित्वाची लढाई आहे आणि या ठिकाणी बाळासाहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो आपल्याला पाठिंबा देण्यासाठी घेतलेला आहे. तरी ओबीसी समाजाने भूम परांडावासीच्या सर्वांनी यावी अशी आम्ही विनंती केलेली आहे.
जर तसं असेल तर एका बाजूला हाके आणि वाघमारे एका बाजूला यात्रा काढतायत, एका बाजूला आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब काढतायत, तर मग हे असे दोन टोकं का?
हो,
या बाबतीत तुमचं ओबीसीचं काय मत आहे?
दोन टोकं नाहीतच ना, दोन टोकाचा विषयच नाही आहे. या ठिकाणी वंचितच्या वतीनं पाठिंबा म्हणून ही जनयात्रा काढलेली आहे आणि समाजाचा जो भुजबळ साहेब असू द्या, हाके असू द्या, तो एक सत्तेतली जरी असली तरी भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन आंदोलनात उतरले आहे.
किती संख्या भूम तालुक्यातून त्या दिवशी होण्याची तुम्हाला शक्यता आहे ओबीसी समाजाची?
आता परंड्यामध्ये तर आम्ही प्रत्येक गावामध्ये पोहोचलेलो आहे, तर परंड्या भागात कमीत कमी तीस ते चाळीस हजार लोक जमतील असा अंदाज आहे आमचा. भूममध्ये पंचवीस तीस हजार लोक जमतील असं आहे.
बघा कुणाला विचारायचं का? विचारायचं कोणाला? ओके.
धन्यवाद. Thank you.
या पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित राहून आपली या ठिकाणी हजेरी लावली आणि वेळात वेळ काढून सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल वंचित बहुजन आघाडी भूम तालुकाच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.